आजच्या बैठकीमध्ये मला समाधान वाटलं की एक ऐतिहासिक घटना प्रयागराजचं नाव जसं आज जगभर घेतलं जातं तसं नाशिकचं नाव या व्यवस्थेच्या संदर्भात महाराष्ट्राचं नाव घेतलं जाईल अशा प्रकारची अपेक्षा आज आहे आज जवळजवळ सहा वेगवेगळी सादरीकरणं झाली ती सगळी आम्ही पाहिली त्याच्यात सूचना केल्या आणि त्याच्यानुसार पुढची कार्यवाही होईल अशी मला आशा आहे मी आज शेवटी असं सा सांगितलं की याच्याबद्दलचा आराखडा ज्या तयार होईल त्या दोन्ही सभागृहांमध्ये उत्सुकता असते आमदारांना की काय याच्याबद्दल झालेलं आहे त्याची सुद्धा माहिती सगळ्या आमच्या विधिमंडळाच्या सदस्यांना होण्यासाठी तुम्ही एखादी टिप्पणी करून द्या की हे आम्ही करतोय तर ती सुद्धा विधिमंडळात माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या मान्यतेनी आणि अर्थात सभापती आणि अध्यक्षांच्या सहकार्याने ती जनतेच्या समोर ठेवता येईल ठिकठिकाणी थीक हुंडाबळीच्या किंवा कौटुंबिक छळामुळे मृत्यूच्या घटना घडतायत ही वस्तुस्थिती आहे आणि वैष्णवी यांचा जो मृत्यू झालाय तो अतिशय दुर्दैवी मृत्यू आहे परंतु आधीच्या घटनेच्या मध्ये त्यांनी राज्य महिला आयोगाकडे काय तक्रार केली होती तर ती तक्रार केल्यावरती मी स्वतः राज्य महिला आयोगाची निमंत्रक म्हणजे कायदा बनवणाऱ्यांमधली मी प्रमुख होते आमच्याच अध्यक्षतेखाली मी मीटिंग झाली ती आणि आयोगाचा कायदा आम्ही बनवला तर त्याच्यामध्ये आपण प्रोसेस करतो की तक्रार आल्यानंतर खातर जमा झाली आपल्या एकदा पहिलं ऐकून घेतलं की त्या संबंधित लोकांना बोलवायला पाहिजे होतं आणि बोलवून त्यांना सांगायला होतं की तुम्ही जर का ताबडतोब तिच्याशी वर्तन सुधारलं नाही ना तुमचं तर तुमच्यावरती कायद्याने कारवाई होऊ शकेल आणि तुम्ही ती जर का ऐकलं नाही तर त्याच्यावरती मग पोलिसांना सांगून पोलिसांनी कारवाई करणं मला जे काही लक्षात आलं याच्यामध्ये पोलिसांना सांगितलं पण पोलिसांनी पुढे काहीच केलं नाही असा प्रश्न आहे महिला आयोगाचं काम फक्त पोलिसांना सांगणं नाहीये ना अशा वेळेला त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना पोलीस अधिकाऱ्यांना बोलून त्याच्यात कारवाईचा प्रयत्न करायला हवा होता गृह भेट द्यायला पाहिजे होती स्वतःकडे स्टाफ नसेल तर बाकीच्या सोशल वर्कर्सची मदत घ्यायला पाहिजे होती परंतु आयोगाच्या बरोबर मी माननीय मुख्यमंत्र्यांना असं निवेदन दिलेलं आहे की ठिकठिकाणच्या ज्या महिला दक्षता समित्या आहेत त्यांना अधिक सहभागी करून घेऊन या सगळ्या कामांच्या मध्ये कुटुंबात छळ होऊ नये या दृष्टिकोनातून ज्या ज्या तक्रारी येत आहेत लोकांच्या की छळ चाललेला आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी या महिला संस्थांचं सहकार्य घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे